हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, हे लाईनशीर झोपलेले आहेत. हे पहा, हा एक, हे दोन आणि हे तीन. हे अचानक मध्ये म्हणजे ह्या मुक्या प्राण्यांनाही कळतं रस्ता सोडून एक बाजूला झोपावं. हे आपल्याला यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. हे पहा, सहा आहेत, सहा. एक, दोन, तीन, हे उठून चालले, चार, पाच आणि सहा. आता आपण मंडोगन फराटा येथील मारुती भैरवनाथ सेवा मंडळ बजरंगबली यांच्या मंदिरासमोर आहोत आणि या ठिकाणी आपल्याला या अचानकमध्ये ही दुसरी वेळ आहे हे श्वान निदर्शनास आले की या श्वानांपासून खूप काही मानवाला शिकण्यासारखं आहे. फिरस्ते आहेत परंतु कोणावरही हल्ला करत नाहीत.